नमस्कार मित्रांनो, आज पेडगाव फाटीवर एक भव्य दिव्य असं बिनजोडचं मैदान होतं आणि त्या बिनजोडच्या शर्यतीमध्ये आज खूप शर्यती झाल्या आणि नक्कीच त्या शर्यतीमध्ये कोणकोणती बैल आज बिनजोडमध्ये विजय झाली, चला बघूया. एक नंबर शर्यत होती, एक टॉपची शर्यत होती. या बैलगाडा क्षेत्रातले एक नामांकित मालक आहेत ते अमित पाटील यांचा टिटवी पळाला आणि टिटवीनं आज काय मस्त गाडी पळाली टिटवी. आणि टिटवी सोबत बैल होता पुसेगावकरांचा बाजा. काय गाडी पळाली, सुट्टा निकाल घेतला. सुट्टा सुट्टा निकाल कशाला म्हणतात? नक्कीच या बिनजोडच्या क्षेत्रामध्ये टिटवी खूप स्पीडनं पळतो आणि नक्कीच अमित पाटील यांचं नाव या टिटवी बैलानं सबंध महाराष्ट्रामध्ये केले. नक्कीच आज पेडगावच्या त्या मैदानात टिटवी आणि पुसेगावकरांचा बाजाने गुलाल मिळवला. 2 नंबरची शर्यत, या बैलगाडा क्षेत्रात एक टॉपचा बैल आजारी होता, तो बैल आज बकासूर सोबत पायरा होता त्या बैलाचा, परंतु आज तो पळाला. कोणासोबत पळाला? तो आज पळाला वाडग्यासोबत. परंतु वाडग्यासोबत कोण पळाला बोलतो आपण. 55 लाखाची खरेदी जी झालेली आहे आणि जो सतत बैल गुलालामध्ये असतो असा कारोंडेकरांचा चिक्या पळाला बरं का. आज आज डोळ्याचं पारणं फिटला, चिक्यानं सुट्टाच निकाल घेतला. तर चिक्या सगळ्याला माहित आहे काय पळतो. डाव्या साईड नव्हती गाडी बरं काही, आणि गाडीवरती जी की मस्त मस्त गाडी आणली, गाडीचं कौतुक करतोय, करायलाच पाहिजे. 3 नंबरची गाडी आहे, सुंदर गाडी पळाली बरं का ती. जिगर आणि बलमाची गाडी पळाली. काय गाडी पळाली वय. बिनजोडच्या शर्यतीमध्ये खरंच इंटरेस्टिंग आहेत. काही लोक असतात, काही लोक नसतात, परंतु ज्याला प्रत्येक क्षेत्र आवडतं बैलगाडामध्ये ते आवडतंच. आणि नक्कीच बिनजोडमध्ये जिगर आणि बलमा या जोडीनं आज बिनजोडचा गुलाल जिंकला पेडगाव फाटीवरती. 4 नंबरची शर्यत होती काजू या बैलाची. काय काजू पळाला वे. गाडीचं काय झालं, दुसरी गाडी जी आहे ना ती फाटीत चाक गेलं, त्याच्यामुळे ती गाडी मागेच राहिली आणि काजूनं सुट्टा निकाल घेतला, बिंदास्त निकाल घेतला. 5 नंबरचा शर्यत, मोठी शर्यत म्हणावी लागेल, चांगली होती शर्यत. वडूजकरांचा महाकाल पळाला. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तो महाकाल चर्चेमध्ये बैल आहे आणि नक्कीच तो वडूजचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये करतोय, धुमाकूळ घालतोय. असा हा वडूजकरांचा महाकाल पळाला आणि त्या महाकाल सोबत पळाला साहिब्या नावाचा बैल. सुंदर अशी गाडी आज बिनजोडमध्ये विजय झाली आणि खूप साऱ्या शुभेच्छा महाकाल आणि साहिब्या या जोडीला. 7 नंबरची गाडी जे पळाली, 6 नंबरची मल्हार पळाला. मल्हार सुंदर गाडी, काय गाडी पळाली मल्हारची, डोळ्याचं पारणं फिटलं त्या गाडीनं. भुंगाट जी गाडी पळाली खालनं जी सुटली ती निकाल रेषेपर्यंतच थांबली. काय गाडी पळाली, वा मस्तच पळाला रे मल्हार तू. 7 नंबरची शर्यत जमली होती, मोठी शर्यत होती बरं काही. आणि मी तुम्हाला वारंवार सांगतोय, या बैलाला बिंजोडमध्ये हरवणं खूप अवघड होतंय. आणि मुंबईमध्ये आता ते चालू सीझनचं म्हणा, पब्लिकचं भिताड म्हणू लागलेत लोक, मी नाही म्हणत, सगळा महाराष्ट्र म्हणतोय. असा हा मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा पळाला आणि त्या भुंगासोबत पळाला मेहरबान. ही जोडी जी आहे, जसा मथुर आणि मेहबूब ही जोडी पळती मुंबईमध्ये, तशीच ही बिंजोडमध्ये सुद्धा शर्यत गाडी पळते भुंगा आणि मेहरबानची. आणि गाडीवरती ड्रायव्हर विठ्ठल नाना, काय नानांचं ड्रायव्हिंग संबंध महाराष्ट्राला माहीत आहे की भुंगा त्यांच्या हातातून काय जोरात पळतोय. नक्कीच ही 7 नंबरची शर्यत भुंगा आणि मेहरबान ही विजय झाले. 8 नंबरची शर्यत सिम्बा, नावाप्रमाणे सिम्बा या बैलाने आज गुलाल घेतला आणि संबंध महाराष्ट्राला दाखवून दिलं, मी सुद्धा बिनजोड पळू शकतो आणि बिनजोडमध्ये सुद्धा गुलाल घेऊ शकतो. 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये तो घेतोच, परंतु बिनजोडमध्ये आज खूप छान पळाला हा सिम्बा नावाचा बैल. 9 नंबरची शर्यत जमली होती, पनवेलकरांचा बादल पळाला. एक बैलगाडा क्षेत्रामध्ये एक जुनं आणि जाणतं नाव आहे या बादलचं पनवेलकरांच्या. नक्कीच त्या बादलनं आज वर्चस्व राखलं, कारण की मुंबईची बैलं जी आहेत ते 3 फेऱ्यामध्ये कमी पळतात. काही नामांकित बैलं जी आहेत ती पळतात मुंबई घाटावरती आपल्या 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये. परंतु आज जे पेडगावमध्ये जे बिंजोडचं मैदान होतं त्या बिंजोडच्या मैदानामध्ये पनवेलचा बादल आला आणि गुलाल घेऊन गेला आणि मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये केलं. 10 नंबरची शर्यत जी जमली होती, शिवाजीनगरचा सोन्या हा बैल पळाला. सुंदर अशी गाडी पळाली आणि गाडीनं आज निकाल जो आहे तो सुट्टा घेतलेला आहे आणि गुलाल जो आहे बिंजोडमध्ये मिळवलेला आहे. 11 नंबरची शर्यत होती सरदार या नावाच्या बैलाची आणि त्या सरदारनं आज खरोखर तोंडावरती निकाल घेतला त्या सरदारनं आणि दाखवून दिलं संबंध महाराष्ट्राला की मालकासाठी पळतोय तो आणि त्या मालकासाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये बिंजोडमध्ये 3 फेऱ्यामध्ये करतोय. असा हा सरदार सुंदर अशा 11मध्ये शर्यतीमध्ये तो जिंकला. 12 नंबरची शर्यत झाली, सुंदर आणि भिवऱ्याची गाडी, सुंदर गाडी पळाली बरं का. नावाप्रमाणेच साज पळाला, घरचा साज म्हणा घरचा साज नव्हता, परंतु ही गाडी सतत पळते बिंजोडमध्ये आणि नक्कीच मागे सुद्धा मैदान झालं, त्या मैदानात सुद्धा या गाडीने गुलाल मिळवला होता आणि नक्कीच आज सुद्धा या गाडीने गुलाल मिळवला. 13 नंबरला गाडी पळाली, गोट्या भाई पळाला, उघडेवाडीकरांचा गोट्या भाई. खूप दिवसांनी तो मैदानामध्ये आला, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्याचे खूप मोठे फॅन्स आहेत या बैलगाडा क्षेत्रात. आज डोळ्याचं पारणं फिटलं गोट्या भाईनं. 14 नंबरला गोडोलीकरांचा शाहीर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला गोट्या नावाचा बैल. शाहीर आणि गोट्या काय गाडी पळाली, सुरेख गाडी पळाली. दुसरी गाडी जी आहे ती जरा तास सोडून बाहेर गेली, त्याच्यामुळे ही गाडी जिंकलेली आहे. 15 नंबरची शर्यत जी आहे खासदार पळाला आणि खासदार सोबत पळाला मल्हार. घरचाच साज आज होता त्या मैदानामध्ये आणि नक्कीच घरचा साज म्हटल्यानंतर संबंध महाराष्ट्रात चर्चा होतेच, कारण की घरची बैलं कमी आहेत खूप, अशी विंजोडसाठी पळणारी. खूप छान पळाली गाडी. 16 नंबरला अंजीर आणि तेजा, ज्या भुंगासोबत गाडीचा पराभव झालेला होता तोच अंजीर पळाला आणि अंजीरनं दाखवून दिलं संबंध महाराष्ट्राला. नक्कीच एका पराभवाने तो संपत नाही आणि संपणारही नाहीये. खूप छान पळाला अंजीर आणि तेजा, सुंदर अशी गाडी आज गुलाल घेतला या गाडीनं. 17 नंबरला गाडी पळाली, यामाहा पळाला. पहिलाच नाव यामाहा, जसं आपण बाईक म्हणजे गाडी आहे यामा नावाची, त्याच नावाचा बैल होता आज आणि त्या बैलानं आज गुलाल हा मिळवला आहे बिनजोडमध्ये. आणि नक्कीच 18 नंबरची शर्यत झाली, बाजीराव पळाला. एक मोठं नाव या बैलगाडा क्षेत्रातलं बाजीराव. सुंदर अशी गाडी आज पळाली आणि गुलालास पात्र ठरली, गुलाल मिळाला बिनजोडचा. 19 नंबरची शर्यत झाली, रायबा पळाला उसाटणेचा. कमी वयात मुंबईत बिनजोड पळत होता आणि अजूनही पळतो, अजूनही नाव आहे त्या मुंबईमध्ये. असा रायबा पळाला उसाटणेकरांचा, आज गुलाल घेतला त्या पठ्ठ्यानं. 20 नंबरची गाडी पळाली बनशा आणि बनशा पळाला, सुंदर गाडीनं आज गुलाल घेतला. 21 नंबरची गाडी पळाली गटामध्ये, 21 नंबरची शर्यत बिच्छू नावाचा बैल पळाला. 22 नंबरची शर्यतीमध्ये सुंदर आणि वजीर घरचा साज पळताना दिसला. खूप छान पळाली गाडी, सुंदर अशी गाडी आज बिनजोडमध्ये विजय झाली. 23 नंबरच्या शर्यतीमध्ये ताना आणि राजा ही जोडी आज गुलाल मिळवल्या जोडीनं. आणि 24 जोडीमध्ये महेशदादा शिंदे कालगाव यांचा शंकर आणि त्याच्यासोबत सर्जा पळाला. हे होते आजच्या बिनजोडच्या शर्यतीमध्ये विजय गाड्या आणि गाड्यांची जेवढी नावं पुकारले तेवढ्यांचं मी घेतलेलं आहे. आणि नक्कीच एखाद्याचं राहिलं असेल चुकून तर त्याच्याबद्दल क्षमस्व, माफी मागतो. धन्यवाद.